नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं घडलेला सर्व प्रकार अर्जुन घरच्या सर्वांनाच सांगतो आणि पुढे म्हणू लागतो, या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र चुकीची घडली, ती म्हणजे महिपत शिकरे निसटला. परंतु काही झालं तरी पोलीस त्याचा शोध घेणार, पोलीस शांत बसणार नाहीत. काही झालं तरी पोलीस महिपत शिकरेला शोधून काढणारच आणि जोपर्यंत महिपत शिकरे भेटणार नाही तोपर्यंत ना पोलीस शांत राहणार ना मी शांत राहणार. आम्ही सर्वजण मिळून महिपत शिकरेचा शोध घेणारच आहोत. तर आता कल्पनाताई म्हणतात, या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र चांगली घडली, ती म्हणजे प्रतिमाची स्मृती परत आली. प्रतिमा आत्या म्हणतात, हो, आता मला सगळं काही लख्ख पूर्णपणे डोळ्यासमोर आहे, सगळं काही आठवत आहे. परंतु ज्यावेळी मी महिपत शिकरेच्या समोर जाऊन उभी राहिली, त्याने माझ्यावर बंदूक रोखली, तरीसुद्धा मला काहीच आठवत नव्हतं. ती एकच रात्र मला नेहमी सतावत होती, ती डोळ्यासमोर होती, परंतु त्यात काय घडलं होतं काहीच कळत नव्हतं. परंतु त्यानंतर ज्यावेळी मी एका झाडाजवळ जाऊन पडली, मी तिथे लपून राहिली आणि त्याचवेळी महिपत शिकरे समोर आला. अगदी तसाच 22 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने महिपत शिकरे माझ्या समोर येऊन उभा राहिला होता तीच पद्धत आजही तशीच होती. तोच खुनशी चेहरा, तोच राग आणि तीच मारण्याची धडपड आजही त्याच्या डोळ्यात दिसत होती. आणि त्यावेळी मात्र मला सगळं काही लख्ख प्रकाशाप्रमाणे दिसू लागलं. त्यावेळी कळालं की हा तोच माणूस आहे ज्याने 22 वर्षापूर्वी माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. तर सायली प्रतिमा आत्यांना म्हणते, प्रतिमा आत्या, मी शोधत शोधत तुमच्यापर्यंत आले होते, परंतु तुम्ही मला कुठेच दिसला नाही. प्रतिमा आत्या म्हणतात, त्यावेळी माझ्यात काय संचारलं होतं मला काहीच माहीत नाही, परंतु मी तिथून पुढे गेले आणि तिथे पेटत असणारी शेकोटी, त्यातील मशाल घेतली, ते जळतं लाकूड हातात घेतले आणि त्यानंतर महिपत शिकरेच्या समोर अगदी बिनधास्तपणे येऊन उभी राहिली. मला त्यावेळी काहीच माहीत नाही, परंतु एवढंच माहीत होतं की या अशा नराधमाला जिवंत सोडायचं नाही, याला त्याच्या कर्माची शिक्षा द्यायची आणि म्हणूनच मी त्याच्या समोर येऊन उभी होती. आता प्रतिमा आत्यांचं हे धाडस पाहून विमलताई प्रतिमा आत्यांना म्हणतात, हे सगळं काही कसं जमून आणलं तुम्ही? तर प्रतिमा आत्या म्हणतात, नाही ग, हा सगळा काही माझा एकट्याचा कारभार नव्हता. हे सगळं काही जमवणं माझ्यासाठी एकटीला शक्यही नव्हतं, परंतु सायली होती ना माझ्यासोबत, तिने मला सगळं काही शिकवलं होतं आणि तिने जसं शिकवलं होतं, जसं सांगितलं होतं तसंच मी करत गेले आणि म्हणूनच महिपत शिकरेसारख्या माणसासमोर मी उभी राहू शकले.
सायलीने मला शिकवलं होतं, जर महिपत शिकरेने माझ्यावर हल्ला करण्याचा, त्याने मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर ते सर्व हल्ले कसे परतवून लावायचे. आता प्रतिमा आत्या घडलेला सर्व प्रकार घरच्या सर्वांना सांगू लागतात. सायलीने दिलेलं प्रशिक्षण, जर महिपत शिकरे पुढे आला आणि गळा आवळण्याचा प्रयत्न केला तर कशा प्रकारे प्रतिकार करायचा, तर त्यानंतर महिपत शिकरेने जर मारण्याचा प्रयत्न केला तर ते वार कसे चुकवायचे, आणि समजा महिपत शिकरेने जर गन रोखली तर ती गन कशी परतवून लावायची, त्याची कशी दिशाभूल करायची, हे सगळं काही सायलीनेच मला शिकवलं. सायलीने मला प्रशिक्षण दिलं, तिने मला धाडस दिलं आणि म्हणूनच मला हे सगळं काही करणं शक्य झालं. शेवटपर्यंत सायली माझ्यासोबत होती. तिने फक्त मला प्रशिक्षणच नाही दिलं तर माझी ढाल बनूनही ती माझ्या समोर उभी होती. आणि आज जर सायली तू नसतीस तर माझं काय झालं असतं ग, असं म्हणत प्रतिमा आत्यांचे डोळे पाणावतात. रविराज सरांनाही खूप वाईट वाटतं. सायलीला प्रतिमा आत्या म्हणू लागतात, सायली हे सगळं काही तुझ्यामुळे शक्य झालं आहे. तू होतीस म्हणून मी हे सगळं काही करू शकले, नाहीतर मला नाही वाटत की मी यातील एकतरी गोष्ट करू शकले असती. आता सर्वांनाच सायलीचा अभिमान वाटत असतो. तर दुसरीकडे प्रिया नागराज काकांना घेऊन निघालेली असते. घडलेला सर्व प्रकार ज्यावेळी प्रिया ऐकते त्यावेळी ती नागराज काकांना विचारते, काय अहो तुम्हाला तो गोळीबार ऐकू आला? एवढा मोठा गोळीबार चालू होता, पोलीस त्या ठिकाणी होते, अर्जुन सायली त्या ठिकाणी होते आणि तरी सुद्धा तुम्ही तिथेच थांबलात. तर नागराज काका म्हणतात, मग काय करणार होतो? एवढ्या घनदाट जंगलातून बाहेर निघणार होतो का? आणि एवढा अंधार होता, समोरचं दिसायला तरी हवं, आणि त्यात माझा पाय मुरगळला होता आणि म्हणूनच मला तिथेच बसावं लागलं. तर प्रिया आता नागराज काकांना प्रश्न करत म्हणते, आणि महिपत शिकरे, महिपत कुठे आहे? तर आता नागराज काका म्हणतात, तो निसटला असेल, कारण मला नाही वाटत की पोलीस त्याच्या मागावर असताना तो इथे जंगलातच थांबेल, तो इथून निघून गेला असावा. प्रिया म्हणते, मला तरी वाटतंय की ह्या सगळ्यामध्ये त्या महिपत शिकरेने तुम्हाला अडकवण्यासाठी हे सगळं काही केलं असावं. त्याला माहीत नसणार का त्याला घाबरवणारी व्यक्ती सायली अर्जुनच असतील? परंतु नाही, हे सगळं काही त्याने मुद्दामहून केलंय. आता नागराज काका म्हणतात, तो असं का करेल? तो असं काही करणार नाही आणि हो, तो पोलिसांना मिळणारही नाही. तर प्रिया म्हणते, या भ्रमात राहू नका. महिपत शिकरे जर पोलिसांना मिळाला आणि त्याला जर पोलिसांनी विचारलं की हे सगळं काही कोणी करायला सांगितलं होतं, तर महिपत शिकरे कबूल करेल की हे सगळं काही करण्यासाठी नागराज किल्लेदार यांनीच सुपारी दिली होती. मग काय करणार आहात तुम्ही? आणि तुम्हाला महिपत शिकरे अडकवणार, मला चांगलंच माहीत आहे. स्वतःची सुटका करून घेण्यासाठी महिपत शिकरे कुठल्याही थराला जाऊ शकतात. तुम्हाला कळतंय का नागराज काका? नागराज काका म्हणतात, शक्यच नाही, तो मला फसवणार नाही, तो मला धोका देणारच नाही. प्रिया म्हणते, हो का? मग आज सकाळपासून तुम्हाला त्यांनी फोन का नाही केला? एकतरी फोन केला आहे का?
तर आता नागराज काका म्हणतात, तुझी जरा बडबड बंद करशील का, मीच फोन करून पाहतो. असं म्हणत नागराज काका महिपत शिकरेंना फोन करतात, परंतु काही केल्या महिपत शिकरेंचा फोन लागत नसतो, तो स्विच ऑफ असतो. तर प्रिया म्हणते, काय झालं, महिपत शिकरेंनी त्यांचा फोन ऑफ करून ठेवलाय ना? अहो तुम्हाला एवढंही कळत नाहीये का, जर त्यांच्या मागावर पोलीस असतील तर ते त्यांचा मोबाईल ऑन का ठेवतील? जर त्यांनी मोबाईल ऑन ठेवला तर लोकेशन पोलिसांना कळू शकतं आणि पोलीस तिथपर्यंत पोहोचू शकतात आणि म्हणूनच त्यांनी आपला फोन बंद ठेवला आहे. आणि एक गोष्ट विसरू नका, तुम्हाला वाऱ्यावर सोडून पळून गेलाय तो. आणि हो, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा, मी जे सांगते ना तेच खरं आहे. महिपत शिकरेने तुम्हाला धोका दिला आहे आणि म्हणूनच स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तुमचा जीव धोक्यात टाकून तो निघून गेला आहे. पण आता काही झालं तरी आपण पहिल्यांदा महिपत शिकरेला शोधायचं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कल्पनाताई म्हणू लागतात, मी तर रात्रभर देवी आई समोरच उभी होते, कारण माझा जीव घाबरून गेला होता, तुमची काळजी वाटत होती. मी सतत देवी आईला प्रार्थना करत होते की माझ्या लेकरांना काही होऊ देऊ नकोस आणि शेवटी देवी आईने माझी प्रार्थना ऐकली, माझी मुलं सुखरूप घरी आलीत. तर आता विमलताई म्हणू लागतात, वहिनी आपण प्रसादासाठी शिरा बनवूयात का? नाही म्हणजे देवी आईचे आभार मानायला हवेत ना? कल्पनाताई म्हणतात की हो, आपण शिरा बनवूयात. आणि हो प्रतिमा आणि भाऊजी, तुम्ही दोघांनी जेवून जायचं आहे. रविराज सर म्हणतात, नाही नको, कारण प्रतिमा खूप दमली आहे, तिला आरामाची गरज आहे, आम्ही येतो. तर प्रतापराव म्हणू लागतात, नाही तुम्ही दोघं कुठेही जाणार नाही आहात, प्रतिमाला आरामाची गरज आहे ना, मग प्रतिमा इथेच आराम करेल, तुम्ही दोघांनी जेवूनच जायचं आहे. तर कल्पनाताई म्हणतात, हो भाऊजी तुम्ही जेवूनच जायचं आहे, आलोच आम्ही. असं म्हणत कल्पनाताई आणि विमलताई जेवण बनवण्यासाठी निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रविराज सर सायली अर्जुनला म्हणू लागतात, अरे आपलं सुमनला कळवायचं राहूनच गेलं आहे, सुमन तिथे काळजी करत असेल, मी सुमनला फोन करतो. असं म्हणत आता रविराज सर सुमन काकूंना फोन करतात. सुमन काकू घाईघाईने फोन उचलतात आणि म्हणू लागतात, भाऊजी कुठे आहात तुम्ही? अहो रात्रभर तुमच्या काळजीने माझ्या डोळ्याला डोळा लागला नाहीये. अहो फक्त हॉलमध्ये फेऱ्याच मारत होते, एकदा हॉर्नचा आवाज आला बाहेर म्हणून बाहेर पाहूनही आले, पण गाडीच नव्हती तिथे तुमची. कुठे आहात तुम्ही? तुम्ही सर्व ठीक आहात ना? सुमन काकूंना खूप काळजी वाटत असते. रविराज काका म्हणतात, सुमन अगं ऐकून तरी घेशील का? सुमन काकू म्हणतात, सॉरी या भाऊजी, पण खरंच मला तुम्हा सगळ्यांचीच खूप काळजी वाटत होती. प्रतिमा वहिनी कशा आहेत आणि सायली अर्जुन ते सगळे ठीक आहेत ना? रविराज सर म्हणतात, हो सुमन, आम्ही सर्वजण ठीक आहोत, काळजी करू नकोस, आम्ही सर्व ठीक आहोत आणि आता पूर्णाईंच्या घरी आहोत, थोड्या वेळाने आम्ही घरी येऊच, पण तू एवढी काळजी करू नकोस. पण नागराज कुठे आहे ग? त्याच्याकडे जरा फोन दे बरं. आता मात्र सुमन काकू शांतच होतात आणि म्हणू लागतात, ते खरी नाही आहेत. रविराज सर म्हणतात, खरी नाहीये म्हणजे एवढ्या सकाळी कुठे गेलाय तो? सुमन काकू म्हणतात, त्यांना काहीतरी काम आठवलं आणि म्हणूनच ते गेले आहेत. रविराज सर म्हणतात, एवढ्या सकाळी आणि कसलं काम आठवले ग त्याला?
तर सुमन काकू म्हणतात, नाही, ते काल माझ्या आत्याकडे ठाण्याला गेले होते ना. रविराज सर म्हणतात, म्हणजे तो काल ठाण्याला गेलाय, तो अजून घरी आलाच नाहीये का? रात्रभर तो घरीच नव्हता का? सुमन काकू म्हणतात, नाही नाही भाऊजी, ते काल आले होते, पण त्यानंतर त्यांना काहीतरी काम आठवलं म्हणून ते बाहेर गेले आहेत. रविराज सर खूप चिडलेले असतात. रविराज सर म्हणतात, फक्त बाहेर उंडरायचं माहीत आहे, ह्याला कसली कामं असतात मलाच कळत नाहीये. मला काहीच कळत नाही की हा कुठे असतो. थांब, मीच फोन करतो आणि त्याला ताबडतोब घरी यायला सांगतो. सुमन काकू म्हणतात, नाही नाही भाऊजी, तुम्ही त्यांना फोन वगैरे करू नका. ते मला सांगून गेले आहेत की मी लवकरच येईन, ते येतीलच एव्हाना, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही फक्त वहिनींची काळजी घ्या. असं म्हणत आता सुमन काकू फोन ठेवतात. परंतु इकडे मात्र रविराज सरांना नागराजचं नक्की काय चाललंय ते काहीच कळत नसतं. ते विचार करू लागतात. तर दुसरीकडे नागराज आणि प्रिया एका टपरीवर चहा पिण्यासाठी थांबलेले असतात. तर प्रिया नागराज काकांना म्हणू लागते, जर आपल्याला आता एकत्र काम करायचं असेल तर आपल्याबद्दलच्या सगळ्याच गोष्टी एकमेकांना माहीत असणं खूप गरजेचं आहे. नागराज काका, माझी एक मैत्रीण आहे सावी नावाची, तिला एक मुलगा खूप आवडतो, परंतु त्या मुलाचं आता दुसऱ्याच मुलीसोबत लग्न आहे. मग आता तिला काय करावं काहीच कळत नाहीये. मला बोलत होती की माझ्या मदतीसाठी ये. नागराज काका म्हणतात, मग जा ना, कशासाठी थांबलीयस? तसंही आजकाल तुला नवीन छंदच लागलाय ना, दुसऱ्यांना मदत करायचा. खरोखर नवीन छंद आहे तुझा हा. तर आता प्रिया चिडते आणि नागराज काकांना म्हणू लागते, छंद वगैरे काहीच नाहीये, परंतु माझी मैत्रीण अडचणीत आहे आणि म्हणून मला जावंच लागेल, परंतु लग्न तुळजापुरात आहे. तुम्ही आणि महिपत शिकरेने जो काही घोळ घातलाय ना, त्यानंतर मी लग्नाला कशी जाऊ? असं म्हणत आता प्रिया नागराज काकांना प्रश्न करते. तर नागराज काकांचं लक्ष फक्त महिपत शिकरे कुठे असेल याच विचारात असतो. आता नागराज काका प्रियाला म्हणतात, मला काय वाटतं, कदाचित महिपत अजूनही जंगलातच लपला असेल. तर प्रिया म्हणते, अजूनही तोच विचार चालू आहे का? तर नागराज काका म्हणतात, थांब, पक्याला विचारूया. तर प्रिया विचारते, कोण हा पक्या? नागराज काका म्हणतात, महिपत शिकरेचा माणूस आणि तो नक्कीच सगळं काही सत्य सांगू शकतो. आणि म्हणूनच आता नागराज काका पक्याला फोन करतात आणि म्हणतात, मी नागराज बोलतोय, महिपत कुठे आहे रे? तर पक्या म्हणू लागतो की ते जंगलातून कधीच निसटले आहेत. घडलेला सर्व प्रकार आता तो नागराज काकांना सांगू लागतो, कशा प्रकारे गोळीबार चालू होता आणि या सगळ्यातून महिपत शिकरेंनी स्वतःची सुटका करत तिथून ते निघून गेले, तिथून ते पळालेत. तर नागराज म्हणतो, पण हो, आता महिपत कुठे आहे पण? तर पक्या म्हणू लागतो, आता कुठे आहेत मला माहीत नाही, कारण आता त्यांचा फोनही स्विच ऑफ आहे. आता मात्र नागराजला काहीच कळत नाही. नागराज फोन ठेवतो. तर प्रिया म्हणू लागते, समजलं ना, त्या महिपतने फक्त स्वतःचा विचार केला आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला काही न सांगता तो पळून गेलाय आणि आता जर पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले तर तो तुमचं नाव नक्कीच घेणार, कळतंय का तुम्हाला? नागराज काका म्हणतात, नाही नाही, सायली, अर्जुन आणि दादा जरी तिथे पोहोचला तरी तो महिपत शिकरे माझंच नाव घेईल, परंतु आता नाही. प्रिया म्हणते, आता काही झालं तरी महिपत शिकरेंना आपल्याला शोधावंच लागेल.
तर नागराज काका म्हणतात, एकदा का महिपत सापडला की मग पुढे काय करायचं हे तर मी ठरवलंच आहे. तर आता तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज सर विचार करत असतात. आता सायली विचारते, काय झाले रविराज काका, कसला विचार करताय तुम्ही? रविराज सर म्हणतात, नागराजचा. अगं नागराज कुठे गेलाय काहीच माहीत नाही, सकाळी कुठेतरी निघून गेला आहे, कुठे उंडरत असतो, कसली कामं करत असतो, मला तर काहीच कळत नाही. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी चैतन्य येतो. आता चैतन्य येताच अर्जुन म्हणू लागतो, चैतन्य अरे तू कशाला आलायस, तू आराम करायचा ना. चैतन्य म्हणतो, काळजी करू नकोस, मी अश्विनशी बोललो आहे, अश्विन मला म्हणाला फक्त मुका मार आहे, त्यामुळे काळजी करायचं काहीच कारण नाही. तर त्याचवेळी आता विमलताई सर्वांसाठी कॉफी घेऊन येतात आणि चैतन्याला म्हणतात, चैतन्य दादा तुम्ही अगोदर कॉफी पिऊन घ्या, म्हणजे तुम्हाला खूप बरं वाटेल. तर त्यानंतर त्या सर्वांनाच कॉफी देतात आणि निघून जातात. तर दुसरीकडे प्रिया आता नागराज काकांना सोडण्यासाठी किल्लेदारांच्या घराजवळ आलेली असते. प्रिया नागराज काकांना म्हणते, उतरा, तुमचं घर आलं आहे. नागराज काका म्हणतात, तू नाही येणार आहेस का? तर प्रिया म्हणते, माझं माहेर पण करायला तिथे कोणी आहे का? आणि तसंही तो किल्लेदार असला तर तो हजार प्रश्न विचारणार, त्यापेक्षा नको, तुम्ही जा आणि पायाला औषध लावून घ्या. नागराज काका म्हणतात की हो. तर प्रिया म्हणते, आणखीन एक गोष्ट, तुमचे कान आणि डोळे उघडे ठेवा, कारण जर सायली अर्जुनला महिपत शिकरे कुठे आहे हे जर कळालं तर ते सांगण्यासाठी इथे ते नक्कीच येतील, कारण सगळं काही त्या प्रतिमा आणि रविराज किल्लेदारांना सांगण्यासाठी ते इथपर्यंत पोहोचतीलच. त्यावेळी तुम्ही तुमचे कान आणि डोळे उघडे ठेवून ते काय बोलतात हे ऐकायचं आहे. तर नागराज खूप चिडतो आणि म्हणू लागतो, हे तू मला शिकवू नकोस. प्रिया म्हणते, माझ्याशी नीट बोलायचं आणि डोक्यावर जी टांगती तलवार आहे ना त्याचा विचार करायचा. आता नागराज काका गाडीतून उतरतात तर प्रिया तिथून निघून जाते. तर इकडे सुभेदारांच्या घरी आता चैतन्य अर्जुनला विचारतो, महिपत शिकरे सापडलं का, की त्याच्याबद्दल काही कळालं आहे का? अर्जुन म्हणतो की नाही, महिपत शिकरेबद्दल काहीच कळालं नाही, तो कुठे आहे आणि कुठे गेलाय काहीच कळत नाही, परंतु पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या सगळ्यामध्ये तो निसटला हे खूप चुकीचं घडलं. परंतु ज्यावेळी जंगलात फायरिंग सुरू झाली त्यावेळी प्रतिमा आत्या आणि सायली या दोघांना वाचवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि त्याच संधीचा फायदा घेत महिपत शिकरेने स्वतःची सुटका करून घेतली आणि तो तिथून पळाला. पोलीस त्याचा शोध घेतच असतील आणि लवकरात लवकर तोही सापडेल. रविराज सर म्हणतात, एक प्रश्न तर मिटला आहे, हा हल्ला महिपत शिकरेनेच केला हे तर आपल्याला कळालं आहे, परंतु अजून एका प्रश्नाचं उत्तर मात्र सापडलंच नाही, हा हल्ला त्याने का केला? रविराज सरांना अर्जुन म्हणतो, सिनियर तू म्हणतोयस तसं महिपत शिकरेचा आणि तुझा काही संबंध नाही, तू तर त्या महिपत शिकरेला ओळखतही नाहीस आणि तरीसुद्धा त्याने तुमच्यावर हल्ला घडवून आणला. रविराज सर म्हणतात, हो, त्याच प्रश्नाचं उत्तर मला शोधायचं आहे, महिपत शिकरेने हे कशासाठी केलं असावं? सायली म्हणते, हो ना, कारण जर प्रतिमा आत्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही कधी त्याला भेटलाच नाही आहात, तर मग तो तुमच्यावर हल्ला का करत होता? या प्रश्नाचं उत्तर मात्र काही सापडलंच नाही. आणि खरं तर महिपत शिकरे हे सगळं सांगणारही होता. त्याला माहीत होतं की आपण प्रतिमा आत्यांना 100% मारणार, परंतु ज्यावेळी तो सत्य सांगणार त्याचवेळी त्याचा एक माणूस प्रतिमा आत्यांच्या अंगावर धावून आला आणि त्याचवेळी मला पुढे जावं लागलं. आणि मग मात्र महिपत शिकरे बोलायचा थांबला, नाहीतर आपल्याला सत्य कळालं असतं की महिपत शिकरेने हे नक्की कोणाच्या सांगण्यावरून केलं. पण त्या क्षणी मला प्रतिमा आत्यांना वाचवणं खूप महत्त्वाचं वाटत होतं आणि म्हणूनच मी पुढे गेले. आणि या सगळ्यात महिपत शिकरेचं सत्य मात्र आपल्याला कळालंच नाही आणि महिपत शिकरेही मिळाला नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सुमन काकू सतत नागराजला फोन करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु नागराज काकांचा काही फोन लागत नसतो. सुमन काकू म्हणतात, कुठे गेले काहीच कळत नाहीये, कधीपासून फोन करण्याचा प्रयत्न करते पण फोनही लागत नाही. परंतु त्याचवेळी नागराज काका घरी आलेले असतात. त्यांचा तो आवाज ऐकल्यानंतर सुमन काकू मागे येऊन पाहतात आणि म्हणतात, अहो तुम्हाला हे काय झालंय, अहो काय करून घेतलंय तुम्ही हे, तुमच्या पायाला काय लागलंय, असं म्हणत सुमन काकू प्रश्न विचारत म्हणतात, अहो तुम्हाला केव्हापासून फोन करते मी, तुम्ही तर माझा फोनही घेत नाहीयेत, तुमचा फोनही लागत नाहीये, तुम्ही रात्रभर नक्की कुठे होता, असं म्हणत आता सुमन काकू नागराजला प्रश्न विचारून भांबावून सोडतात. तर नागराज काका सुमन काकूंना म्हणतात, तुझी जरा बडबड बंद करशील का? सुमन काकू म्हणतात, अहो नक्की तुम्हाला लंगडायला काय झालंय, काय केलंय तुम्ही तुमच्या पायाला, असं म्हणत ते असंख्य प्रश्न विचारू लागतात. नागराज काका म्हणतात, तुझी जरा बडबड कमी करशील का? तू जर शांत राहशील तरच मला काहीतरी बोलता येईल ना, जरा शांत राहा ना, असं म्हणत आता नागराज काका सुमन काकूंना शांत करत असतात. सुमन काकू म्हणतात, बरं मी शांत होते, मी शांत राहते, परंतु मला आता तरी सांगाल का तुम्ही का लंगडताय, तुमच्या पायाला नक्की काय लागलंय? आता मात्र नागराजला काय बोलावं काहीच कळत नसतं. नागराज काका म्हणू लागतात, ते तू तुझ्या ठाण्याच्या आत्याकडे तेल द्यायला सांगितलं होतं, ते मी देण्यासाठी गेलो होतो आणि त्यानंतर तिथून निघालो, परंतु खूप उशीर झाला होता आणि बाहेर पडलो तर खूप ट्रॅफिक होतं, ट्रॅफिकमुळे तिथेच मध्यरात्र झाले. मग थोडासा स्पीड पकडला गाडीने, पण तिथेच बंद पडली. तर सुमन काकू म्हणतात, अरे बापरे, मग तुम्ही काय केलं? नागराज काका म्हणतात, काय करणार, मेकॅनिकलला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण एवढ्या अपरात्री मेकॅनिकल काही मिळाला नाही आणि म्हणूनच मला एक नंबर मिळाला होता, तो तरी मेकॅनिकल मिळेल का हे पाहण्यासाठी फोन करत होतो आणि मागे मागे जात फोन केला, परंतु त्याचवेळी माझा तोल गेला आणि खड्ड्यात पडलो मी. आता हे ऐकल्यानंतर सुमन काकूंना धक्काच बसतो. सुमन काकू म्हणतात, अरे बापरे, तुम्ही खड्ड्यात पडलात? तर नागराज काका म्हणतात, अगं नुसता खड्ड्यात नाही पडलो तर हे सगळे काही पराक्रम घडलेत आणि मग मात्र मी बेशुद्धच झालो. आता हे ऐकल्यानंतर सुमन काकूंना धक्काच बसतो. सुमन काकू म्हणतात, अहो एवढं सगळं घडलं, मग मला फोन करायचा होता ना, मी आले असते तुमच्या मदतीसाठी. तर आता नागराज काका म्हणतात, तू एवढी बिनडोक आहेस का गं? अगं मी तुला काय म्हणतोय, मी बेशुद्ध पडलो, मग मी बेशुद्ध असताना तुला कसं काय फोन करणार होतो?
पण एक चांगला माणूस भेटला आणि त्याने मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. सुमन काकू म्हणतात, अहो पण मी तुम्हाला एवढे फोन करण्याचा प्रयत्न करते पण तुमचा फोन का लागत नव्हता? आता नागराज काका चिडतात आणि सुमन काकूंना विचारतात, काय झालं? अगं किती प्रश्न विचारशील, तुझा विश्वास नाहीये का माझ्यावर? सुमन काकू म्हणतात, बरं तुम्ही अंघोळ करून घ्या आणि फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी चहा टाकते. नागराज काका म्हणतात, अगं ते सगळं काही नंतर, पण अगोदर पायाला लावण्यासाठी काहीतरी मलम किंवा स्प्रे आणशील की नाही? तर सुमन काकू म्हणतात, अहो पण रात्री तुम्ही हॉस्पिटलमध्येच होता ना, मग तिथे काहीतरी उपचार केलेच असतील ना? आता मात्र नागराज काकांना धक्काच बसतो. नागराज काका सुमन काकूंवर चिडतात आणि म्हणतात, जास्तच हुशार होत चालली असा सुमन तू. अगं मी बेशुद्ध होतो म्हणून मला हॉस्पिटलला नेलं होतं. त्या डॉक्टरांना माझ्या पायाचं काही कळलंही नसेल, कारण त्यावेळी कोणाला काहीच माहीत नव्हतं की माझ्या पायाला काही लागलंय की नाही. सुमन तुला कळतंय का? सुमन जा ना, काहीतरी स्प्रे किंवा मलम घेऊन ये ना. परंतु नागराज काकांच्या या बोलण्यात सुमन काकूंना संशय वाटत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वच जण महिपत शिकरेच्या वागण्याचा विचार करत असतात. नक्की महिपत शिकरेने आपला हल्ला का केला असावा हा विचार रविराज सरही करत असतात. रविराज सर अर्जुनला म्हणू लागतात, काहीतरी असं स्पेसिफिक कारण आहे की ज्यामुळे महिपत शिकरे आमच्या जीवावर उठला होता, परंतु आता ते कारण कळायलाच हवं. चैतन्य म्हणतो, हो पण हे सगळं काही महिपत शिकरे सापडल्याशिवाय कळणारही नाही. जोपर्यंत महिपत शिकरे सापडत नाही तोपर्यंत नक्की हे त्याने का केलंय हे तर आपल्याला कळणारच नाही. रविराज सर म्हणतात की हो, परंतु नक्की का केलं आहे हे तर आपल्याला शोधावंच लागेल. मला अजूनही कळत नाहीये की महिपत शिकरेचा माझ्यावर एवढा राग का आहे, तो एवढा माझा रागराग का करत आहे की तो आमच्या जीवावर उठला होता. आता सर्वच जण महिपत शिकरे नक्की असं का करत असेल, त्याचं कारण काय असेल याचाच विचार करत असतात. रविराज सर अर्जुनला म्हणतात की अर्जुन, तू माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या रहस्यापर्यंत मला पोचवलायस, परंतु ते रहस्य उलगडताना नक्की हे का त्याने केलं आहे हे मात्र समजायचं बाकी राहिलं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये येतात. सायली सगळ्या रूमची आवरावर करत असते आणि त्याचवेळी अर्जुन त्या ठिकाणी आलेला असतो. आता सायलीची कामं काही संपत नसतात, ती सगळी रूम आवरत असते. त्याचवेळी अर्जुन तिच्या हातातील त्या फाईल घेतो आणि म्हणू लागतो, मी तुला काय म्हणालो होतो, कामं बाजूला ठेवायची आणि अगोदर आराम करायचा. तर सायली म्हणते, मन जर स्थिर नसेल, मनात असंख्य विचार असतील तर आराम तरी कसा मिळणार? तर अर्जुन म्हणतो, कालच्या घटनेचा विचार करतेस ना? तर सायली म्हणते की हो, सतत मनामध्ये तोच विचार येत आहे, सतत त्याच त्याच गोष्टी डोळ्यासमोर येत आहेत. सायली अर्जुनला म्हणते, प्रतिमा त्यांनी खरंच खूप मोठं धाडस दाखवलं. आज त्यांनी जे काही केलं त्यानंतर त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे की कुठलाही जर प्रसंग समोर आला तर त्या ध्येयाने सामोऱ्या जाऊ शकतात. आज प्रतिमा आत्यांनी जे काही केलं ते खरंच खूप कौतुकास्पद होतं. त्यांनी जे केलं त्यानंतर महिपत शिकरेचा खरा चेहरा सर्वांसमोरच आला. आतापर्यंत आगीला घाबरणाऱ्या प्रतिमा आत्या तिथे असणारं लाकूड घेत, जळतं लाकूड घेत महिपत शिकरेच्या समोर येऊन उभ्या होत्या.
आणि हे सगळं कुठे? जिथे त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात वाईट घटना घडली होती, त्यांच्यासाठी जो सगळ्यात भयंकर दिवस होता, त्याच ठिकाणी प्रतिमा आत्या आज धैर्याने सामोऱ्या गेल्यात. त्याच ठिकाणी त्यांनी महिपत शिकरेला चांगलाच धडा शिकवला. त्याच जागी परत जाणं सोपी गोष्ट नव्हती, परंतु प्रतिमा आत्या त्या ठिकाणी गेल्यात आणि घडलेला प्रकार आता सायलीलाही आठवत असतो. ज्यावेळी सायली बोलत असते त्यावेळी सायलीला तो अपघात आठवतो आणि तिचं डोकं खूप दुखू लागतं. अर्जुन सायलीला सावरतो आणि म्हणतो, तू शांत हो बरं आणि अगोदर पाणी पिऊन घे, काय होतंय तुला? सायली म्हणते, डोकं भनभनायला लागलंय, डोकं जड झाल्यासारखं वाटतंय. अर्जुन म्हणतो, कालचा त्रास यामुळेच सगळं काही होत असेल आणि तू जास्त विचार नको करूस. सायली म्हणते, नाही हो, कालच्या त्रासामुळे नाही, तर कालही मला असंच होत होतं. ज्यावेळी महिपत शिकरे त्याच्या गुन्ह्याची कबुली देत होता, तो कबुली जबाब देत होता, त्यावेळी त्रास मला होत होता. हे सगळं काही रविराज सर आणि प्रतिमा आत्या यांच्या बाबतीत घडलंय. पण ज्यावेळी हे सगळं काही महिपत शिकरे बोलत होता आणि त्या ठिकाणी मी गेले त्यावेळी हे सगळं काही माझ्याच बाबतीत घडलंय असं मला का वाटत होतं? मला असं का वाटतंय की या सगळ्याशी माझा काहीतरी संबंध आहे? मला तर काहीच कळत नाहीये. परंतु तिथे गेल्यानंतर मलाही त्रास होऊ लागला, पण मी माझा त्रास बाजूला ठेवला, कारण त्यावेळी प्रतिमा आत्यांचा जीव वाचवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच त्या गुंडाच्या समोर जाऊन मी उभी राहिले. परंतु ज्यावेळी मी घरी आले तरीसुद्धा मनात तेच तेच विचार चालू आहेत, डोळ्यासमोर तेच दृश्य आहेत. काहीच कळत नाहीये की या सगळ्याशी माझा काय संबंध आहे. 22 वर्षापूर्वी घडलेला तो अपघात रविराज काका आणि प्रतिमा आत्या यांच्या आयुष्याशी संदर्भात आहे, त्यांच्याशी निगडित आहे. मग त्रास मला का होतोय? आता सायलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. सायलीला नक्की काय बोलायचंय अर्जुनला काहीच कळत नसतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुभेदारांच्या घरी सायली अर्जुनचा वाढदिवस साजरा केला जातो आणि ज्यावेळी सर्वजण त्यांना सरप्राईज देतात तर त्यानंतर सायली आता अर्जुनचं औक्षण करायला घेते. परंतु त्याचवेळी सायलीला तिचा भूतकाळ आठवतो आणि पुन्हा एकदा तिला त्रास होऊ लागतो. दुसरीकडे पाहायला मिळतं, आता प्रियाही महिपत शिकरेंच्या घराबाहेर आलेली असते, तर तिथे पोलीस तैनात केलेले असतात. महिपत शिकरेच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त असतो आणि आता महिपत शिकरेंना भेटण्यासाठी साक्षी त्या ठिकाणी आलेली असते. आता प्रिया साक्षीला पाहते आणि तिला धक्काच बसतो. आता प्रियाला कळेल का साक्षी जिवंत आहे? तर दुसरीकडे आता वाढदिवसानिमित्त तरी सायलीला तिचा भूतकाळ आठवेल का? आपणच तन्वी आहोत हे सत्य तिला कळेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळणार आहेत.